आणि अपेक्षा करण्याआधी आपण त्या व्यक्तीसाठी काय केलं आहे हे पण पाहिलं पाहिजे. प्रेम सगळ्यांचं असतं, सगळ्या मुलांचं त्यांच्या आईबाबांवर असतं, आईबाबांचं त्यांच्या मुलावर असतं, पण हल्ली कोणाला व्यक्त व्हायलाच वेळ नाही आहे. त्या जी मी त्या व्यक्तीकडनं अपेक्षा करते की त्या व्यक्तीने माझ्यासाठी हे नाही केलं, मला हे नाही दिलं, मला ते नाही दिलं, मी किती त्या व्यक्तीला दिलं आहे, मी त्या व्यक्तीसाठी किती अवेलेबल राहिली आहे आणि काय दिलं आहे, काय केलं आहे हे पण मला बघणं तेवढंच गरजेचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी थोडासा वेगळा विषय घेऊन आली आहे. दरवेळेस शॉपिंग, खाणं, ट्रॅव्हलिंग याच्यापेक्षा थोडासा मी पण विचार करत होते एका गोष्टीवर, तर म्हटलं चला तुमच्यासोबत डिस्कशन करू. मे बी जर तुमच्या तुम्हाला ह्या गोष्टीतनं तुम्ही जर सफर करत असाल तर तुम्ही नक्की कमेंट करा, म्हणजे एक डिस्कशन होईल. आपल्याला कुठल्याही पद्धतीचा इश बाऊ करायचा नाही आहे किंवा शो ऑफ करायचं नाही आहे किंवा इशू करायचा नाही आहे, जस्ट एक जनरल डिस्कशन. आणि सगळ्यात हल्लीच्या पिढीमध्ये किंवा हल्लीची पिढी नाही, सुरुवातीची पिढी असू देत किंवा आत्ताची पिढी असू देत, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे नाती दूर जाण्याचा, म्हणजे मिस मिसअंडरस्टँडिंग व्हायचा, गैरसमज व्हायचा, ते म्हणजे अपेक्षा. तर अपेक्षा करणं कितपत योग्य आहे, कितपत नाही योग्य समोरच्यांकडनं. तर मी पण चुकू शकते, मी पण कोणाकडनं तरी अपेक्षा करते, नाही करत, मग आपण हर्ट होतो. म्हणजे मी माझंच नाही तर मी एकंदरीत आपण जे आहोत सगळे त्यांच्या याच्यातून बोलते आहे, कारण प्रत्येकाला हा प्रॉब्लेम होतो. म्हणजे आपण कोणा ना कोणाकडनं तरी अपेक्षा करतो, साहजिक आहे, माणूस आहे म्हटल्यावर आपण अपेक्षा करतो. पण आपल्याला ते असं वाटतं, आपल्याला जर हॅपी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल ना, तर आपल्याला असं वाटतं ते कुठेतरी थोडंसं कमी केलं पाहिजे. अनुभव आहे, अनुभवाचे बोल आहेत. मी आत्ता सध्या खूप लहान आहे तसं बघायला गेलं तर, पण एक माणसाला माहिती आहे ना, प्रत्येक वयात एक एक अनुभव येत असतो किंवा एक एक्सपिरियन्स करतो. तर त्याच्यावरनं मला असं वाटलं की चला आपण डिस्कस करूयात आपल्या मंडळींसोबत. तर मला असं वाटतं की कोणी पण असू देत, म्हणजे अपेक्षा आपण कोणाकडनं करावी, करावी की नाही करावी, तर हा सगळ्यात मोठा मला प्रश्न होता की अरे अपेक्षा करायची की नाही. कारण अपेक्षा केली की हमखास आपला हे होतो, म्हणजे डिसअपॉइंट होतो आपण, म्हणजे आपला कुठेतरी मूड ऑफ होतो जर ती समोरच्याकडनं ती आपली अपेक्षा पूर्ण नाही झाली. आपण काहीतरी एकाबद्दल एखाद्याबद्दल या याने असं माझ्यासोबत वागलं पाहिजे, याने माझ्यासाठी हे केलं पाहिजे, ही अपेक्षा करतो आणि त्या व्यक्तीने जर तसं नाही केलं तर बट ऑब्व्हियस आहे की आपला आपण म आपलं मन नाराज होतं, आपला मूड खराब होतो. आणि साहजिक आहे, माणूस आहे, होणार या गोष्टी. पण मला असं वाटतं की अपेक्षा पण आपण कुणाकडनं करतो आहे ना, हे पण खूप महत्त्वाचं आहे.
तर मला असं वाटतं की अपेक्षा माझ्या मते मी जर चुकत असेल, मे बी चुकत पण असेल, तर मला करेक्ट करू शकता तुम्ही कमेंट करून, किंवा तुमचा काही सेल्फ स्वतःचा अनुभव असेल तर ते पण तुम्ही शेअर करू शकता, कमेंट करू शकता. तर मला असं वाटतं की अपेक्षा मला वाटतं आहे प्रत्येक स्त्रीने तिच्या नवऱ्याकडनं करावी किंवा नवऱ्याने तिच्या स्त्रीकडनं करावी, बायकोकडनं करावी किंवा आपल्या आईवडिलांकडनं. जास्त हक्काची आपल्याकडे हीच व्यक्ती असतात, हीच लोकं असतात, आपला नवरा, आपले आईबाबा. त्यानंतर मग बहीण भाऊ वगैरे ते थोडेसे बाजूला राहिले, कारण त्यांचं पण लाईफ आहे, त्यांचा पण त्यांचा संसार आहे, त्यामुळे आपण त्यांच्याकडनं पण जास्त अपेक्षा नाही करू शकत. तर मला हेच म्हणायचं आहे की जे लोक अपेक्षा करतात की याने माझ्यासाठी हे केलं पाहिजे, याने माझ्यासाठी ते नाही केलं, मग असं कसं, मग मी आता त्या व्यक्तीशी बोलणार नाही, मी त्याच्यासाठी हे करणार नाही. तर आपण जेव्हा एखाद्याकडनं अपेक्षा करतो, म्हणजे मी स्वतः, मला पण राग येतो, म्हणजे एखाद्याने मी अपेक्षा केली आणि तसं नाही वागलं, पण नंतर असं वाटतं की मी रिॲक्ट होते, पण आपल्या माणसांवर रिॲक्ट होते, मी बाहेरच्यांवर सहसा पटकन रिॲक्ट होत नाही, मी थोडा टाईम जाऊन देते आणि त्यानंतर मग एक लेवल क्रॉस झाली की मग मी पण रिॲक्ट होते. यार माणूस रिॲक्ट होणार, राग येणार, कुठेतरी एका लेवलला आपले पेशन्स संपतात. तर अपेक्षा जेव्हा आपण करतो, मला असं वाटतंय की म्हणजे आता एक एकंदरीत मी जो काही विचार केला, जो काही माझा अनुभव आत्तापर्यंतचा होता, तर अपेक्षा आपण अशा व्यक्तीकडनं करावी की ज्याच्यासाठी आपण ऑलरेडी काहीतरी केलं आहे. कारण मी आता समजा आता माझी एक समोर एक्स वाय झेड मैत्रीण आहे, तिच्याकडनं मी अपेक्षा करते की तिने माझ्यासाठी असं करावं, तिने मला टाईम द्यावा, तिने मला वेळ द्यावा, मी बोलवलं तर तिने आलं पाहिजे, किंवा माझ्यासाठी तिने काहीतरी हे खास केलं पाहिजे, माझ्या बड्डेसाठी हे काहीतरी तिने खास केलं पाहिजे, ती आली पाहिजे, तिने मला विश केलं पाहिजे, बारा वाजताच विश केलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल सांगते आहे मी, असं काही नाही आहे, पण एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर हे आपल्या नातेवाईकांच्या बाबतीत पण होऊ शकतं. मी आता एका फ्रेंडच्या बाबतीत आपलं असं एक्झाम्पल देते. तर मी आधी हा विचार केला पाहिजे की मी तिच्यासाठी किती अवेलेबल असते, मी तिला तिच्या बड्डेला दरवर्षी बारा वाजता विश करते का, जशी मी अपेक्षा तिच्याकडनं करते, मी तिच्यासाठी काहीतरी खास स्पेशल करते का, जी मी तिच्याकडनं अपेक्षा करते त्या मी गोष्टी तिच्यासाठी केल्यात का, तर मी तिच्याकडनं अपेक्षा करू शकते असं मला वाटतं. ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी करता आणि तो खूप करता, म्हणजे काहीतरी केलं आहे आणि तो जर समोरचा करत नसेल आणि तुम्ही जर हर्ट होत असाल तर तुम्ही नका करू, सोडून द्या. तुम्ही जर हां निस्वार्थीपणे मला काहीच अपेक्षा नाही आहे त्याच्याकडनं, मी त्याच्यासाठी करत राहणार असं असेल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही खूप करताय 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 आणि त्या व्यक्तीला त्याची जर किंमत नाही आहे तर तुम्ही नका करू. तुम तुम्ही पण दुःखी व्हायचं, म्हणजे अपसेट व्हायचं तुमचं पण रा म्हणजे बंद होईल आणि त्या व्यक्तीला पण जाणीव होईल की नाही, याने माझ्यासाठी खूप, याने मला टाईम दिला, याने माझ्यासाठी काय काय केलं, वेळ दिला मला.
आणि ते जर कुठेतरी अचानक बंद झालं तर त्या समोरच्या व्यक्तीला पण जाणीव झाली पाहिजे, आपण जे काही त्याच्यासाठी केलं आहे त्याची जाणीव झाली पाहिजे, हे असं मला वाटतं. मी जर चुकत असेल तर मला तुम्ही करेक्ट करू शकता, पण हे एक माझ्या अनुभवातनं मी सांगते. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने, म्हणजे तुम्ही जरी बायकांनी जरी नवऱ्याकडनं जरी अपेक्षा केली ना, नवऱ्याने मला हे दिलं पाहिजे, नवऱ्याने मला ते दिलं पाहिजे, तर मी माझ्यासाठी नव माझ्या नवऱ्याला किती काय काय दिलं आहे हे पण मला असं वाटतं. भले आपण स्त्रिया जरी कमवत नसू, काही जॉबला जाणार असतील तर त्या ठीक आहे, प्रत्येक गोष्टी पैशानी नाही होत ना. मी माझ्या नवऱ्याला काय आवडते, त्याला खायला काय आवडते, म्हणजे ठीक आहे आता मी जॉब नाही करत आहे, तर मग मला हा तरी ॲटलिस्ट विचार केला पाहिजे की यार माझ्या नवऱ्याला काय आवडतं खायला, मी ॲटलिस्ट त्याचं ते फेवरेट तरी बनवू शकते. तो जर माझा आवडीचं काहीतरी आणतो आहे की माझ्या बायकोला हे आवडतं, तर मी हे नेलं पाहिजे तिच्यासाठी महिन्यातून एकदा, आठवड्यातून, म्हणजे जसं पॉसिबल होईल तसं. किंवा मी तिला, माझा नवरा जर मला आवडतं म्हणून मला हॉटेलमध्ये नेतो, मला फिरायला नेतो, तर मी पण विचार केला पाहिजे कुठे मला पण काहीतरी, जर मी कमवत नसेल तर, कमवत असेल तर मी पण त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल करू शकते, सरप्राईज प्लॅन करू शकते. ते नसेल तर ॲटलिस्ट मी घरात तरी त्याच्यासाठी काहीतरी खास करू शकते. आणि बायकांच्यात ती कला असते, आपण काहीतरी करू शकतो. किंवा वाईस वर्सा आईवडिलांच्या बाबतीतसुद्धा, आईवडील तर निस्वार्थीपणेच करत असतात आपल्यासाठी, त्यांच्या मनात कुठलाही स्वार्थ नसतो कधी काही कुठली गोष्ट करताना. पण त्यांच्यासाठी पण मग हे मदर्स डे आहेत, फादर्स डे आहेत, आपण म्हणतो की यार काय मदर्स डे, काय फादर्स डे, पण आपल्याला वेळ कुठे हो हल्लीच्या जगामध्ये आईबाबांसाठी काहीतरी स्पेशल करायला, त्यांना जाणवून द्यायला की आपलं आम म्हणजे आपल्या मुलांचं त्यांच्यावर किती प्रेम आहे. प्रेम सगळ्यांचं असतं, सगळ्या मुलांचं त्यांच्या आईबाबांवर असतं, आईबाबांचं त्यांच्या मुलावर असतं, पण हल्ली कोणाला व्यक्त व्हायलाच वेळ नाही आहे. त्यामुळे ते ना कुठंतरी तो जनरेशन गॅप यायला लागला आहे आईबाबांमध्ये, मुलांमध्ये, किंवा जो काही बाकीचे जे काही नाती असतील, अजून जे काही असतील ते व्यक्त होत नाही आपण. त्यामुळे हे जे डेज दिलेत तर हे व्यक्त त्या दिवशी तुम्ही व्यक्त व्हा ना. एरवी तुम्हाला तर टाईम नाही आहे, एरवी तुम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांना टाईम नाही आहे, आपण सगळे खूप बिझी आहोत आणि खरंच नाही आहे टाईम. आणि खरंच एखाद्याकडनं अपेक्षा करणं की ह्यानी मला टाईम दिला पाहिजे, याने माझ्यासाठी हे केलं पाहिजे, हे खूप चुकीचं आहे आजकालच्या जगामध्ये. कारण आजकाल सगळे बिझी आहेत, कोणीच नाही. भले घरातली ती हाऊस वाईफ जरी असेल तरी ती तिच्या लाईफमध्ये बिझी आहे. त्यामुळं असे काही जे दिवस असतात, बड्डे असतील, मदर्स डे, फादर्स डे, असे जे काही डे डेज आहेत ना, त्या दिवशी तुम्ही व्यक्त व्हा. त्या व्यक्तीला तो म्हणजे ती भलेही व्यक्ती अशी हे करणार नाही, काही पटकन रिॲक्ट नाही करणार, कारण सहसा आपले आईबाबा पटकन अशा गोष्टीला रिॲक्ट नाही करत, कारण त्यांना या गोष्टीच्या सवय नसतात, त्यांच्या त्यांचा जमाना थोडासा वेगळा आहे, पण त्यांना आतून खरंच कुठेतरी एक छोटासा आनंद होतो. आणि माझा माझ्या बाबतीत पण तसं आहे, माझं काही पण असू देत, म्हणजे माझा बड्डे असू देत किंवा जे म्हणतात ना मदर्स डे, किंवा असं वाटतं की माझा मुलगा आता लहान आहे चार वर्षाचा, पण असं वाटतं माझा अर्जुन मला कधी विश करणार हॅपी मदर्स डे आई, तसं खूप वा असं वाटतं. आणि असं वाटतं की आता तो लहान आहे, त्यांनी मोठं झाल्यावर करावं, मला खूप आनंद होईल.
तर हेच असतं, प्रत्येकजण आतून अपेक्षा करत असतो, भलेही त्या म्हातारा माणूस असू देत, तरुण असू देत, अगदीच लहान असू देत, प्रत्येक प्रत्येकजण माणूस आहे म्हटल्यावर अपेक्षा करणार. तर त्या अपेक्षा फक्त आपण, मला हे वाटतं आहे की त्या अपेक्षांवर आपण कुठेतरी थोडंसं लिमिटेशन आणलं पाहिजे, थोडंसं लिमिट आणलं पाहिजे, कारण आपण प्रत्येकाकडनं अपेक्षा नाही करू शकत. आणि अपेक्षा करण्याआधी आपण त्या व्यक्तीसाठी काय केलं आहे हे पण पाहिलं पाहिजे. म्हणजे आता माझ्या घरात काहीतरी कार्यक्रम आहे, तर माझी ही अमुक नाही आली मला काम करायला किंवा मला हेल्प करायला, किंवा माझ्या कार्यक्रमात तिने मला हे नाही केलं, आता मी तिला तसंच करणार. पण आधी हे बोलण्याआधी आपण हा विचार केला पाहिजे की तिचा जेव्हा तो टाईम होता किंवा ती तिच्या कधी घरात झाले असेल, कार्यक्रम झाला असेल किंवा वॉटेवर काही पण असू देत, आता मी एक जे एक्झाम्पल येते ते मी सांगते, तर त्या व्यक्तीसाठी मी किती अवेलेबल होतो, मी त्या व्यक्तीसाठी काय केलं आहे, जी मी त्या व्यक्तीकडनं अपेक्षा करते की त्या व्यक्तीने माझ्यासाठी हे नाही केलं, मला हे नाही दिलं, मला ते नाही दिलं, मी किती त्या व्यक्तीला दिलं आहे, मी त्या व्यक्तीसाठी किती अवेलेबल राहिली आहे आणि काय दिलं आहे, काय केलं आहे, हे पण मला बघणं तेवढंच गरजेचं आहे. आणि हे तुमच्यासाठी नाही, हे माझ्या स्वतःसाठी आहे मी सांगते, कारण मी पण खूप हर्ट होते कधी कधी कुणाकडनं असं म्हणजे अपेक्षाभंग होतो किंवा ह्याने माझ्यासाठी हे नाही केलं, ह्याने माझ्यासाठी ते नाही केलं, अमकं नाही केलं, मला विशच नाही केलं, असं माझ्याकडनं खूप वेळा दरवर्षी होतं. पण नाही, मी आता याआधी हा विचार करणार आता की म्हणजे थोडासा राग राहतो मनात, पण थोडासा शांत बसून विचार केला ना की असं वाटतं यार मी काय केलं आहे त्या व्यक्तीसाठी, मी तिला तेवढा टाईम दिला आहे का, मी पण तिला तिच्या बड्डेला तेवढंच विश केलं आहे का, मी पण तिच्यासाठी काही खास केलं आहे का, किंवा मी तिला काहीतरी म्हणजे आपलं असं पण असतं की यार मला गिफ्ट नाही दिलं, मला अमकं तमकं तमकं, म्हणजे जवळच्या व्यक्तींकडनं अपेक्षा असते, पण मी दिलं आहे का गिफ्ट, मी काही केलं आहे का, हे पण पाहिलं पाहिजे. तेव्हा तेव्हा आपण अपेक्षा करू शकतो. आपल्याला अपेक्षा करायचा हक्क आहे त्या व्यक्तीकडनं असं मला वाटतं. आणि जर एखादी व्यक्ती तुमच्यासाठी करते, एक पाऊल जर पुढे येते एखादी व्यक्ती, तर तुम्ही पण दुसरं पाऊल टाका. मी म्हणणार नाही की तुम्ही दोन पावलं पुढे जा, त्यांनी एक पाऊल टाकलं तर तुम्ही दोन पावलं जा. हल्ली एवढा कोणाला टाईम नाही आहे दोन पावलं जायला, समोरचा एकाला ना आपल्याला दोन टाकायला नाही. त्याने एक टाकलं आहे, तुम्ही पण एक टाका, नाही टाकलं नका टाकू, अपेक्षा करू नका. मला हे म्हणायचं आहे. मी जर कुठे चुकत असेल तर मला करेक्ट करा, कारण बरेच दिवसापासून असे डोक्यात विचार चालू असतात, म्हणजे म्हणलं चला तुमच्यासोबत डिस्कशन करू, मला पण थोडंसं काहीतरी माझं पण नाही का एक ब्रेन वॉश होईल, थोडंसं मला पण बरं वाटेल की यार मी कोणाशी तरी बोलले, मी हा विषय डिस्कस केला, मला होत नव्हता डिस्कस करणं हा विषय. तर चला, कसं वाटलं, काय माझं चुकलं असेल तर मला करेक्ट करा प्लीज. आणि चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा आणि लाईफ एन्जॉय करा. Thank you.